परंतु या ठिकाणी ऑफिशियल निकाल चेक केला.
गाड्या सुटल्या. हे आवल्या, थांब जरा. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 18 सुटला आणि 18 मध्ये लढत चालत चौघा. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली AK-47 न.
गाडी क्रमांक 18चा निकाल, 18चा निकाल. तास क्रमांक 4 वरून नवली गाडी मसा बस शिवान शेती फार्म AK-47 fans club Amrapur या गाडीचा एक नंबर मधली गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि गाडी क्रमांक 16 मध्ये ऑप्शन आलं होतं. पहिला निकाल 2 नंबर तासाला दिला होता गोकुळ चव्हाण धानोरा यवतमाळ, तो निकाल या ठिकाणी कॅन्सल करण्यात आलेला आहे गाडी फळ असल्यामुळं. आणि आता नवीन या ठिकाणी निकाल दिलेला आहे. 16चा निकाल तास क्रमांक 5 वर गाडी जानबा प्रसन्न राजभाऊ जाधव चिखलगोटण या गाडीचा एक नंबर आज डबल गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.